हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि शंभू बरी सांगा आपण कुठं चाललोय?
गार्डनला.
येस, तर हा परी,
फायनली आज आम्हाला माय गार्डनला नेणार आहे.
हा तर परीची परी आली संडेला, आज आहे मंडे, तर कंप्लीट अकरा नऊ दिवस झाले आज. तर नऊ दिवसानंतर फायनली परीची विश कंप्लीट होणार आहे आणि आम्ही चाललोय गार्डनला. आता वाजले दुपारचे दोन, पण दुपारी चाललोय कारण रोज रात्री न्यायचं म्हटलं की पाऊस येतो, त्याच्यामुळे राहिलं. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की आम्ही फलटणला वगैरे गेलेलो, तर शंभू परीला मम्मी आपणकडे सोडलेलं, तर त्यांनी ते सकाळ सकाळ आज इकडे आलेत परत एकदा आमच्या घरी. हाय की नाही पडू? तिकडे कसा गेला तुझा दिवस? तुला करमलं तिकडे?
हो.
आवडलं?
खा खा बाळा,
हा
नका
खा ते खा खा खा
हे नाही खाऊन टाक रुमाल.
नका
चला
खा. ज्यूस.
नका
बघा जवळपास दोन तीन गार्डन फिरलो, because असं झालं की दुपारी आणि दुपारच्या ह्या टाईपला गार्डन सगळे बंद असतात, सगळे चार वाजता वगैरे ओपन होतात चार पाचला. मग आमच्या घराच्या जवळचंच एक गार्डन आहे, म्हणजे जस्ट गार्डन म्हणण्यापेक्षा फक्त तिथं झोके बिके तेवढंच आहे, तर तिथंच आता पोरांना खेळायला सोडलंय. तर बघा इथं परी बसली, पलीकडे शंभू झोका खेळतोय.
आता भेटते आम्ही.
ए एक पोरगी पडली रे पडली.
अरे इकडे दोन मिनिटं.
<laughs> आता इथंच म्हणलं त्यांना खेळा, कारण दोन गार्डन आम्ही फिरलो पण दोन्ही पण बंद होते, म्हणून म्हटलं ठीक आहे असू द्या आता ह्याच गार्डनमध्ये खेळा.
दिसू दे ना.
ए बसू द्या ना तिला पण, परी तोपर्यंत घसरगुंडी खेळ त्यांचं होईपर्यंत. चल का खेळायचं अजून?
खेळायचं.
हा एक तास झाला तुम्ही खेळता, तुमचं अजून मन समाधान होत नाहीये.
अय एक तास कुठं?
मग किती वेळ झालं मला तिथं बसून बसून बोर झालं तरी तुमचं होत नाहीये. चला हम्म काय काय बोल, नाही काय बोल, बॉल येईन आपल्या अंगावर.
अय काय नाही चल. काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
चला ए शंभू चल. आलो तर घरी बघा घरा घड्यात वाजले जवळपास सव्वा चार. तर एवढं ऊन आहे का तुफान ऊन आहे. तर मी येताना ह्या पोरांना म्हणलं की तुम्हाला काय टॉईज घ्यायचे ते घेऊयात. तर परीने काय घेतलं दाखव टॉईज. तर परीने मोबाईल घेतला, जसं काही मोदकच आहे छोटा की छैया छैयाचा मोबाईल वाजवायला.
ए
आणि शंभूने काय घेतलं, शंभूने ती वॉटर ग्रे वॉटर गेम तसली. आणि परीसाठी आम्ही घेतलेली आहे प्लेट, पण ऍक्च्युली ती म्हणजे कार्टूनच्या वगैरे चित्रांची प्लेट पाहिजे होती, पण तशी नाही भेटली शंभूसारखी. मग ही अशी वाली फायनली घेतली, कारण मी ती आल्यापासून तिच्यासाठी प्लेट शोधते, पण मला तशी जशी पाहिजे तशी नव्हती भेटत. मग प्लेनच भेटली, चित्रांची नाही भेटली. ठीक आहे म्हटलं असू द्या. आणि आम्ही परीसाठी घेतलेली आहे चप्पल. चप्पल दाखव परी. तर ती आल्यापासून माझी बाई म्हणते की तिला आहे ना चप्पल घेईल घेईल अशी छान फॅन्सी जरासा. पण विषय असा व्हायचा की रोज संध्याकाळी पाऊस यायचा आणि मग पावसात कसं, पावसात तरी आम्ही गेलेलो पण दुकानं वगैरे नव्हतीच चालू, बंद झालेली.
घातली चप्पल लवकर.
बघू दे परी, तर बघा, ही आहे परडीची चप्पल.
थांबा इकडे
परू, तर ही अगं हो बाई दिसती चप्पल दाखवायची, तुला घालून कशी दिसती ते नाही दाखवायची.
घालून बघ. अरे ते कुठे?
ए तुझं ताक प्यायचं का तुला?
एक पोरगी लय शायनिंग मारते. ताक प्यायचंय तर तर उपवास तापासाचं ताक तर पिलंच पाहिजे उन्हाळ्याचं.
हा
हा बसली का? पोरांना किती अप्रूप असतात ना काही गोष्टी.
थांबे.
ऍक्च्युली परीचं पण तेच होत होतं की तिच्या साईजची परफेक्ट अशी चप्पल आम्हाला भेटतच नव्हती. एक तर लहान तरी भेटायची, मोठी तरी भेटायची. त्यातनं गरम खूप होत होतं, ऊन खूप होतं, म्हणलं राहू द्या. आणि शंभूचे पप्पा लागली इरिटेट व्हायला आमच्यावर. चिडा आहे ना बाबू? काका किती चिडलेला ना आपल्यावर, आपल्या दोघींवर, का तर आम्ही वेळ लावला पण तिला साईजला बसत नव्हते.
हो. हा
त्यात आमचं काय दोष आहे ना ग बाबू? आहे ना ग परी?
हा यार, मार, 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 मार.
लागली का तोंडाला काय? ह्याच ह्याला लागलं येड आता, ह्याला लागलं येड.
यार घाल लवकर, घाल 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 घाल. अरे काढ ना.
अरे थांब जरा, लगेच काय घालायची गरज आहे का आता? घरात आहेस ना तू, दाखवायची फक्त चप्पल, नंतर घाल.
अरे ना
थांब जरा, पहिलं बस पाणी बिणी पी, जेव, मग घाल. ए नको तोंडाने, मी कात्रीने तोडते, राहू दे.
लागली भूक लागली.
काय लागली? कशाची भूक लागली? चल चपाती भाजी खावा.
नाही पाणीपुरी.
परीला कशाची लागली?
पाणी
लाज वाटती का? लाजा चपाती भाजीची कधीतरी म्हणत जा भूक लागली का? सारखी सारखी पाणीपुरीचीच भूक लागते तुम्हाला होय?
हे पण आज तर सोमवार आहे ना,
हा मग सोमवारी चपाती भाजी खात नाही का?
पण आज पाणी पण नसते खायचे ना.
पाणीपुरी खायची असते, पाणीपुरी थोडी ना नॉनव्हेज आहे ना ग परी?
तुझंच पण आवडतंय ना, तुझी आवडते ना पाणी.
हा म्हणून येतेस का? तुझी आवडती म्हणून नाही येते का? माझी आवडती म्हणून येणारच का पाणीपुरी खायला? अगो बाई, अगो बाई, शायनिंग. आणि ह्या पुरीने आल्यापासून माझ्या दोन लिपस्टिकच्या बाटल्या जवळपास संपवल्यात लिपस्टिक लावून लावून.
ए कुठं झोपवला?
मग किती रोज रोज दिवस उगवला की लिपस्टिक लावती, झोपताना लावती, कुठं जाताना लावती, बाहेर जाताना लावती, सारखी लिपस्टिक लावती ही एक पोरगी.
गप.
आणि शायनिंग मारती.
तिच्यावरच तिच्यावरच गेली ना तू?
हो
माझ्यावरती गेली नाहीये because मी घरात असताना कधीच लिपस्टिक लावत नाही. मी जेव्हा पण बाहेर जाते तेव्हाच मी लिपस्टिक लावते. कळलं का? ए चिचुंद्रे इकडं बघ.
काय खाते?
पाणीपुरी.
अरे दुसरा धंदाच नाही.
मला वाटतं सगळ्यात जास्त आहे ना बिझनेस परीने केलेला आली भाभीचा इथे येऊन, हाय का नाही?
हम्म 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 काय खेळतात रे?
रोज डेली पाणीपुरी खायला येते पोरगी.
कायच्या काय कायच्या कायच खेळायचं चाललंय, काय पण चाललंय.
ए इकडे इकडे काही खेळतात, माझे कपडे घालतात, शंभू यांचे कपडे घालतात.
हम्म.
आणि इकडे नावं काय पडलेत माहिती का परीने शंभूने सगळ्यांची? हा तर हा कसा आहे?
काय नाव आहे मम्माचं? नाव काय आहे मम्माचं? नाव काय आहे?
मम्माचं काय नाव पडलं?
Cream roll. Cream roll.
cream Roll.
Cream roll. माझा क्रीम रोल. आणि शंभू कसा असा उभा आहे ना, म्हणजे असा बारीक आहे आणि असा उभा बारीक आहे, म्हणून त्याचं नाव आहे खारी. आणि ही कशी अशी गोल मटल आहे म्हणून ते बटर.
Butterfly.
आणि अक्षू बाबा, अक्षू काकाचं
टोस्ट.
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 हा, तर खारी, बटर, क्रीम रोल आणि टोस्ट अशी नावं पडले तर त्याच नावाने हाका मारतात असं.
सगळे चहात बुडले
सगळे चहा बोलले ना.
है ना.
आणि ह्या पोरीला नवीन चप्पल आणली तर शायनिंग मारते चप्पल घालून.
बटर चल खेळायला. खारी चल खेळायला.
चप्पल घालून शायनिंग.
हो ओय तो ओय क्रीम रोल लवकर बनव.
हा, चप्पल घालून शायनिंग मारते. हा हो, खारी बनवते बनवते. बटर तुला काय पाहिजे
मला सकाळी आहे ना नाश्ता खायचा.
सकाळी? मग आत्ता जेवायचं थोडे.
आत्ता नाही जेवायचं तुला रे.
जेवायचे.
बटर आहे ना, बटर
ट्रस्ट
हम्म काय काय
फुगलंय. काय टोस्टला काय म्हणतोस?
ट्रस्ट
टोस्ट नसतो, टोस्ट असतो तो.
टोस्ट.
ट्रस्ट
पण हे पोरं ते ट्रॉस म्हणतात.
हम्म
trust
butter actually फुगलाय panipuri खाऊन, त्याच्यामुळे बटरला आता भूक नाही असा विषय.
toast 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 खारी
आणि हे नाव काय आहे? ह्यो खारे ना.
खारी,
ह्याचा काय विषय?
ए खारी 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 क्यूटवाली खारी.
आणि ह्यो क्रीम रोल कुठनं वाटतोय क्रीम रोल ह्यो?
खारीला खावा चावून चावून. क्रीम रोल म्हणजे काय? क्रीम रोल म्हणजे
आ.
<laughs> हे कुठनं क्रीम रोल वाटतोय ह्यो?
क्रीम रोल म्हणजे वरतून कडक आतून गोड असतं, है ना परी?
आतून क्रीम असते.
आतून क्रीम असते बघा.
हा, कुठून वरतून कडक वाटती. <laughs>
ओ
म्हणजे मी त्यांना ओरडते ना म्हणून कडक आणि आतून जीव लावते, है ना ग परुडी?
हम्म. आणि टोस्टचा काय संबंध माझा? होय,
तुम्ही तुम्ही असंच काय नावच नव्हतं रे द्यायला टोस्ट म्हणून टॉस्ट.
मग चहातच बुडवायचा होता म्हणून टोस्ट का?
हो.
ऐ, हा बघ असलं असतं ना ते बाहेरून.
ते ब्रेड ब्रेड हा
आणि तीन गेले ह्याच्यात. एक दोन तीन चार पाच पाच गेले ह्याच्यात. एक खाऊन दे.
ओके ओके, डन डन.
वांग कोण कोण खाणार?
वा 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 वा, काय मेनू आहे आजचा.
मला पण
हे काळं काय आहे का ते हे
आणि इकडं
ते विलायची विलायची.
व विलायची आहे का? मग ठीक आहे, नाहीतर आत्ता तुला त्या आमरसमध्ये बुडवून मारली असती.
हे मला वाटी दे. मला वाटी दे मम्मी.
ऐक ना, ऐका ना शंभू, हिला हिचं ताट बघा.
काय? हम्म.
परीचा आज नवीन आणलेलं ताट, तर त्या जेवायला बसली. इथं दोन आमरसच्या वाट्या, इथं भात, इथं चपाती, पापड इथं ठेव ना बाळा, इथं पापड आणि भाजी केली वांग्याची.
हम्म.
तर परी काय वांग्याला हात लावणार नाही, ती आमरस बरंच चपाती खाणार आहे. का थोडं थोडं ते खा टेकून टेकून खातेस वांग?
मम्मी मला वाटी दे.
थोडस देऊ नको, थोडं पण नको का?
हम्म.
तुला वाटीत देऊ का आमरस?
वाटी बटाटा आवडतो मला.
तिला बटाटा आवडतो आणि शंभूला वांग आवडतं. मग काय करायचं आता? मी कुणा कुणाच्या आवडी निवडी जपायच्या? मेजॉरिटी वांग्याची होती असा विषय झाला. तुला भात कुठं देऊ सांग?
कुठं कुठं
हे ताटाने एक पोरांच्या लय घोटाळा केलाय.
ह्याचा काय विषय? ह्याला वांग आवडतं.
आपण खातो तिकडे.
अरे ती वाटी ठेवायची जागा आहे बाबू.
हम्म. चला चल दाखव आमरस खाऊन.
शेंबडी.
परी तू खा रे.
तर आजचा मेनू
आताच खाल्लं.
खाल्ला पण होय. कसं आहे?
मस्त.
अरे एवढं क्या बात है.
मस्त मस्त म्हणतो. क्या बात आहे.
मला पण मला पण छोटी चपाती आहे ना.
हा, आजचा मेनू काय बोलली?
हा, तुला पण छोटी चपाती. तर आजचा मेनू आहे सोमवार.
हे धर रे.
तर सोमवारचा आजचा मेनू आहे सोमवार आहे, तर आमरस, चपाती, वांग, भात आणि हे खूप सारे पापड जे की आमचे फेवरेट असतात, है ना ग परू?
आजचा मेनू ना, आजचा वार आहे सोमवार. हम्म. हा शंभू चल खाऊन दाखव पटकन.
परीने ते पापडपासून सुरुवात केली.
अरे काय राहू दे ते घडी घालायची, चपातीची घडी घालत बसलाय.
हा चल, वन बाईट खान पटकन सांग.
आणि मला भाजी नाही दिली.
अरे आमरस सोबत खा बाबा, चल.
बरं थांबा. शंभूचं फेवरेट वांग.
वांग.
हॅपी
हा कसे रे, कसे रे आमरस कसा आहे?
लय भारी आहे.
जरा बरा आहे म्हण, जरा बरा आहे बोल.
नाही लय भारी नाही.
Because मम्माने केलंय ना.
हम्म.
आरामखोर.
चालतंय, चला आता आम्ही बसतो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. कसं गंडवलं, कसं पिलं.
काय झालंय? आलो इथे.
तर परीला मी इथं सेपरेट पिण्यासाठी सेपरेट वाटी दिली, पण परी ह्याच्यातलं पितीये.
उशीर होतोय पोरांमुळं.
परी दाखव ग कसं पिते, दाखव.
मम्मी पापड दे ग.
म्हणजे ह्या वाटीत दिलंय तरी पण ती इथलं पीत बसली.
अरे माझं ती भावाची पोरगी आणली ना.
अरे ते राहिलं तर कोण पिणार?
नॉनसेन्स.
हम्म
हा म्हणून तू हे आधी संपवते का?
मम्मी पापड दे, पापड.
बरोबर, गुड गर्ल. पापड का देते?
आलो एक पाच मिनिटं.
गुड मॉर्निंग. तर बघा आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आणि आजचा आहे दुसरा दिवस. सो शंभू, परी आणि शंभूचे पप्पा सगळे झोपलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं हे की मला आज जायचं आहे एका ठिकाणी ओपनिंगसाठी, जे की सोलापूरमध्ये. तर सोलापूरला चालली आणि ऑफकोर्स म्हणजे थोडंफार नीटनेटकं तर जायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केस खूप सारे खराब झालेत, खूप सारे ड्राय झालेत. म्हणून मग मी फायनली ना म्हटलं एखादा पॅक करावा जेणेकरून केस इन्स्टंट सिल्की होतील. तर मी नेहमी पण कुठं जायचं म्हटलं ना तर हा वाला पॅक पटकन करते, जो की इझी पण असतो, फटाफट होतो आणि इन्स्टंट रिझल्ट भेटतो केसांना. म्हणजे एका ॲप्लिकेशन नंतर बरेचसे सिल्की वाटतात. तर मी तुम्हाला दाखवते काय करणार ते. इथं घेतलं मी मिक्सरचं भांडं आणि त्यात टाकणार आहे एवढ्या एका कोरफडीचा गर आणि प्लस हे दोन अंडे. तर अंड्यातला फक्त व्हाईट पार्ट टाकणार आहे, येल्लो पार्ट घेणार नाही आहे. तर हे सगळं आता मिक्सरमध्ये फिरून घेते आणि मग दाखवते. बघा ही अशी वाली ॲलोवेरा जेल आणि अंड्याचा व्हाईट बल्कची अशी वाली क्रीम तयार झाली. आता ही पटकन ॲप्लिकेशन करून घेते मस्त मस्त.
माझा आंघोळ वगैरे झाली, पोरांना आंघोळ्या घातल्या आणि माझं माझं सगळं उरकेपर्यंत आमच्या आहोंनी आज आम्हाला मदत केली. तर माझ्या आहोंनी आज आमच्यासाठी ब्रेडचं सँडविच बनवले, मस्त मस्त यमी यमी. आता शंभू परी बसलेत खायला, आता मी पण खाते.
सॉस कुठे आहे? सॉस
सॉस दरवाजात आहे बघा फ्रीजच्या, या तुम्ही पण, चला बसा.
कुठे आहे?
बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती.
मोरया!
तर निघालो सोलापूरच्या ट्रिपला. तर तुम्हाला वाटेल की हे दोन चिल्लर गाडीत आहे, तर ह्या दोन चिल्लरला सोडायचंय मम्मीकडे जाता जाता आणि मग तसंच पुढे जायचंय.
साडे सतरा, साडे सतरा,
तर तुम्ही माझा अवतार बघू शकता, म्हणजे मी येऊन येईपर्यंत सगळं काम वगैरे आवरलं, कपडे भांडी फरशी झाडून बिडून सगळं टोटल टोटल.
साडे सतरा, साडे अकरा.
हो तर माझा केसांचं म्हणजे मी केस धुतले ते तसेच वरती
ए
सांगतो त्यांना मी, तुम्ही लक्ष ठेवा.
टाकलेत, केस पण नाही विंचरले. इवन मेकअपचा तर काही विषयच नाही.
जाऊ का?
आणि आवरून काय जीन्स वगैरेच घालून चालले. ह्यांचं असं मी तर म्हणलेलं साडीच घालून जावं, पण ह्यांचं असं होतं की नको आता जीन्स घाल, तिथे गेल्यावर साडी घाल असं. तर आता आम्हाला पहिलं जायचं हॉटेलला, सो ह्या पोरांना सोडणार आणि मग तिथून पुढे जाणार.
या बजा बजा बजरंग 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 बजरंग.
तर कसं काय होतंय माहीत नाही, म्हणजे फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे. मी तसे इव्हेंटला खूप साऱ्या गेली आहे, पण ओपनिंगला फर्स्ट टाइम चालली आहे असं आहे.
जय श्रीराम जय
आता माहीत नाही कसं जरासं धाकधूक धाकधूक होत आहे जीवात, हाय ना, की काय असेल कसं असेल.
बजरंग बजरंग. ए जय
आणि म्हणजे त्यातनं टायमिंग आहे आणि मी चालली आहे ते ठिकाण आहे भोगाव काय
बजरंग
Solapur Barshi road toll plaza.
Solapur Barshi road toll plaza जवळ सुकून चहाचं ओपनिंग आहे. तर म्हणजे सुकून चहा मस्तानी काय काय आहे, म्हणजे तिथं गेल्यानंतरच आता कळेल ते.
ना
आणि इवन म्हणजे आता माहित नाही, संध्याकाळी सहाला आम्हाला तिथं पोहोचायचे. आता वाजले साडे अकरा घरातनं निघता निघता. तर सहा पाचला सहाला पोचण्यापेक्षा म्हणजे पाचला पोचायचं, because आवरून वगैरे मग निघायचंय, असा पण विषय. आता काय होतंय कसं काय होतंय ते कळेल पुढं चालू मध्येच. आणि अजून एक म्हणजे संध्याकाळी सहाचं इव्हेंट आहे, कार्यक्रम आहे. तर सहा वाजता म्हणजे इव्हन पुण्यात तरी रोज संध्याकाळी पाऊस येतोय, मग आता तिथं पाऊस येतोय का कसं काय होतंय का कार्यक्रमाचं सगळं बट्ट्याबोळ होतंय माहित नाही. आता ते कळेलच तुम्हाला पुढच्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये कळेल की कसं काय होतंय कार्यक्रम ते. खूप सारे असणार, अजून बघूयात काय होतंय कसं होतंय ते.
मी तिकडे घे की पाहिजे.
चला आता ह्या कार्ट्यांना पहिलं सोडतो दोन. तर सोडलं शंभूला परीला, म्हणजे म्हणजे इथं सोडलं, मी इथनं बघत होते ते मम्मीच्या घरापर्यंत जात होते, असं जाईपर्यंत मागं वळून बाय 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 चाललेलं दोघांचा. तर गेले आता पोरं. तर आता आमचं बघूयात कसं काय. पण आता इथून खूप सारा मोठा ब्लॉग होईल, तर इथून पुढचा ब्लॉग तुम्हाला दिसेल की नेक्स्ट ब्लॉग असेल तो की आम्ही सोलापूरला कधी पोहोचतोय, किती वाजता आहे, तिथं गेल्यानंतर आम्हाला कसं कसं होतंय, म्हणजे नाही का <laughs> काय कसं होतंय पुढचं, कसं कसं तरी आता तरी होतंय कसं तरी, पण तिथं गेल्यानंतर कसं कसं होतंय.
कसं कसं होतंय, कसं तरी होतंय का? अरे पण तुला इव्हेंटचा आहे की एक्सपिरियन्स, एवढं काय तेव्हा?
इव्हेंटचा एक्सपिरियन्स आहे मला, ओपनिंगचा नाहीये असा विषय. आणि ऍक्च्युली जिथं जाणार तिथं जेंट्स मंडळी जास्त आहेत. इव्हेंटला कसं माझ्या बरोबरच्या सगळ्या मुली असायच्या, रील स्टार बाकी पण असायच्या. काय होतं किडा. तर आता तसं नाही, आता सगळे जेंट्स मंडळी जास्त आहेत, लेडीज तेवढं नाहीये कोणी, माहित नाही आता तेच कसं होईल ते. तर चला आता ते बघूयात पुढच्या ब्लॉग मध्ये. तर पुढचा पण ब्लॉग नक्की आठवणीने बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की माझं फर्स्ट ओपनिंगचा कसं कसा गेला दिवस ते सगळं. चला बाय बाय. आपण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुम्ही लाईक करायचं विसरून जाता, व्हिडिओ बघता आणि सोडून देता असं होतं. तर ते नक्की करा आणि कमेंट पण करा नक्की, जेणेकरून मला कळतं की माझा व्हिडिओ कोण कोण बघतोय आणि कोण काय रिॲक्ट करतंय त्याच्यावरती, ते पण महत्वाचं आहे. चला तर मग इथेपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारं धन्यवाद, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि बाय बाय. आज आपण दोघं ब्लॅक ब्लॅक ना, हा बाय बाय.